ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काढी आपणासावे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपलंही परमपुनीत झालेलं पुण्यनगर हिंगोणे बुद्रुक आणि या हिंगोणे बुद्रुक या पावन परिसरामध्ये चालत असलेलं हे धर्मसूत्र, अनादी काळापासूनचा जो उपक्रम तो समस्त महात्म्यांच्या मनात आलं आणि तोच उपक्रम जसाचा तसा गेल्या चौदा वर्षापासून चालू आहे. धर्मकार्य आणि धर्मकार्याचा जो उद्देश आहे तो फक्त एकच आहे, तो म्हणजे बुडतसे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून या. भगवंतांची दया आणि साधू संतांचा उपक्रम या दोन्हींचं मिश्रण म्हणजे धर्मकार्य आहे. विठ्ठल. भक्ती म्हणजे उहापोह नाही, भक्ती म्हणजे हुल्लरबाजी नाही, भक्ती म्हणजे हास्य विनोद किंवा टाइमपास म्हणून नाही. भक्तीचा विषय म्हणजे अंतकरणामध्ये आलेले अनंत अनंत जन्माचे जे काही कर्मसंघाचे दोष ते बाद करण्यासाठी तुम्हाला यच यावत हा मनुष्य देह भेटला आणि या मनुष्य देहामध्ये तुम्ही आपण त्या सगळ्या दोषांचं निर्दळन करण्यासाठी जीवनात काला करायचा आहे. विठ्ठल. साधू संतांनी तुमच्या आपल्यासाठी हा महान उपक्रम लावला. त्यांनी सूक्ष्म दृष्टीने अवलोकन केलं आणि त्या अवलोकनातून संतांना माहिती झालं संत महात्म्यांनी तुमच्या आपल्याकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्यांना कळू आलं की जीव कधीही मात्र या कर्म रचनेतून बाहेर निघणार नाही. प्रत्येक क्षणाला माणसाच्या मनामध्ये एकच खटका पडत असतो, तो म्हणजे कामाचा. आज आई करणं आहे, काल दिन ते करणं आहे, परोन दिन ते करणं आहे, तेरोन दिन हा. आणि अशा कामाच्या प्रपंच रचनेमध्ये तुम्ही आपण गुंतलेलो जीव तुमच्या आपल्या उद्धाराचा काहीतरी एखादा मार्ग सुचावा आणि त्या मार्गाला तुम्ही आपण लागावं, एवढ्यासाठी साधूंनी हा उपक्रम शोधून ठेवला. ते म्हणतात, बाबा मागे याच रस्त्यावर कितीतरी निघाले, याच रस्त्याचं अवलोकन तुम्हा आपल्याला शिकवलं. कारण जसं एखाद्या आंधळ्या माणसाला धरून मात्र डोळस माणूस हातात हात घेऊन चालावा, त्या डोळसाला दिसत असलेला रस्ता मात्र त्या आंधळ्याने पाऊलवाट समजून चालत राहावं, तद्वत अज्ञानाच्या अंध अंधकार पटडामुळे तुम्हा आपल्याला ते काही दिसत नाही, जावं कुठे, करावं काय, राहावं कसं, या सगळ्या गोष्टी आम्हाला कळत नाहीत. कडल्या असत्या तर साधू संतांना सांगावं लागलं नसतं. वाजतसे बोंब कोणी नायक ती कानी, हरी हरी न म्हणता तया थोर झाली हानी. थोर हानीच्या मात्र मार्गावर चालत असलेली ही प्रपंच रचना, आणि या प्रपंच रचनेतून बाहेर काढण्यासाठी डोळस महापुरुष आले आणि त्या डोळस महापुरुषांनी तुमचा आपला हात धरला, तुमच्या आपल्या हातात हात देऊन मात्र ते मार्गस्थ करू लागले. आणि तोच हा मार्ग अनादी काळापासूनचा, ज्याप्रमाणे ब्रह्मदेव जरी डोळस होते पण ज्ञानाचे डोळे ब्रह्मदेवाचे सुद्धा उघडे. जर ब्रह्मदेवाचे डोळे उघडे नसतील तर तुमचे आपले डोळे मटमट देखाना डोळ्या आहेत आपला, पण ज्ञान ना डोळ्या हा, मग ते ज्ञानाचे डोळे उघडून देण्यासाठी साधू संतांनी मात्र तोच मार्ग परत परिक्रमित केला. जो ब्रह्मदेवांना भेटला तोच रस्ता चॉईस केला, नारदांना भेटला तोच रस्ता दुरुस्तीवर ते निघाले. सनक सनंदन सनातन सनत कुमारांनी ज्या रस्त्याचं अवलोकन केलं तोच रस्ता तुम्हा आपल्याला दाखवण्यासाठी अलीकडे पाच हजार वर्षापूर्वी शुकमुनी आले. त्याच्यानंतर मात्र काही कालखंड गेला, अनेक ऋषी आले, अनेक मुनी आले आणि सगळ्या ऋषी मुनींनी तुम्हा आपल्याला ज्ञानाचा रस्ता दाखवण्याची.
गुरुविन कोण बतावे गुरुविन कोण बतावे वाट, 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 गुरुविन कोण बतावे वाट. बडा बिकट है यमगा, बडा बिकट है यमगा, गुरुविन कोण बतावे वाट, गुरुविन कोण बतावे वाट.
गुरुविन कोण बतावे बाट, बडा बिकट है यमगा, बडा बिकट है यमगा, गुरु बिन कोण बतावे बाट. भ्रांती की बाड़ी न दिया, भ्रांती की बाड़ी न दिया, बीच पवन संघाट, गुरु बिन कोण बतावे. समस्त जीवसृष्टीमध्ये सगळ्यात जर जास्त भ्रमात असेल तर तो म्हणजे माणूस. कोण भ्रमात आहे? माणसापेक्षा जास्त भ्रमित कोणी नाही. कारण जर का भ्रमात नसतो तर संतांना म्हणावं लागलं नसतं, भ्रांती की बाडी नदिया बीच पवन संघाट. हा, इतकी भ्रांती, इतकी भ्रांती. इथून सुरुवात आहे, देव खरंच आहे का, देव खरंच आहे का, इथून सुरुवात. दुसरी, देव भेटी का. दुसरी भ्रांती, देव भेटी का. तिसरी भ्रांती, देव कोठे होई, देव कोठे होई. चौथी भ्रांती, माले दिखना होता, दिखना होता, मग त्यांची पाहिजे का नाही?
सगळं भ्रांतीमूलक जीवन जगणार जर कोणी असेल, कारण इतर प्राण्यांचा जर विचार केला त्यांना मात्र बुद्धी नावाचा विषय नाही, त्यांना सुख सांगता येत नाही, दुःख सांगता येत नाही, आनंद व्यक्त करता येत नाही, दुःख व्यक्त करता येत नाही. फक्त मनुष्य मात्र असा प्राणी आहे त्याला सगळ्या गोष्टी सांगता येतात, दुःख मांडता येतं, सुख मांडता येतं. तद्वत मात्र भ्रांती गाडण्याचं साधन जीवाकडे म्हणजे मनुष्य मात्राकडे न होतं. आणि ते साधन देण्यासाठी प्रत्येक युगामध्ये देवाला यावं लागलं, संतांना यावं लागलं, ऋषींना यावं लागलं, मुनींना यावं लागलं. प्रत्येक युगामध्ये देव देव मात्र देवाचा परिचय करून देण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपाने आले. एकही असं युग नाही की त्या युगात देवाला यावं लागलं नाही. कितीतरी अवतार धारण केले आणि अवतार धारण करत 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 तुमच्या आपल्या पुढे आले आणि तुम्हाला मात्र विनंती केली की बाबांनो, भ्रांतीमूलक जीवन जगू नका. आणि ती भ्रांती घालवण्यासाठी सद्गुरूंची गरज आहे. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरु वाक्य मन धुतले, आत्मस्वरूपी घातले हरवनिया. भ्रांतीतून काढलं आणि आत्मस्वरूपात टाकलं. आणि आत्मस्वरूपात येण्यासाठी तुमच्या आपल्या जीवनामध्ये समर्थ असलेल्या सद्गुरूंची गरज आहे. प्रत्येक युगामध्ये तुम्ही आपण कितीतरी दुःख भोगली, कितीतरी त्रास भोगला, कितीतरी येवण्यांमध्ये कितीतरी मात्र असे गर्भवास सोसत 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 इथपर्यंत आलो. आणि इथेही जर का त्या गर्भवासाचं दुःख तुम्हा आपल्याला कळत नसेल तर आमचं भ्रांतीमूलक जीवन बदलणार नाही. भ्रांतीमूलक जीवन बदलावं तेवढ्यासाठी साधू संत आले. त्यांनी सगळ्या महापुरुषांचा आदर्श घेतला आणि सगळ्यांच्या आदर्शांचा जो काही विचार होता त्या सगळ्या विचारांची त्यांच्याकडे एक वाक्यता होती. तुमच्या आपल्यासारखे बदललेले नव्हते. आपण पाऊल परत बद-, बदलाव करतो, पण साधूंनी मात्र बदलाव केला नाही. साधूंनी मात्र एकच निश्चय केला. ते म्हणतात, या जगात आम्ही आलो, आम्हाला कळून चुकलं की या जगामध्ये आमचं कोणी नाही, जर कोणी असेल तर तो एक परमात्मा आमचा आहे. त्यांनी सांगून ठेवलं, देव माझा माझा माझा.
माझा माझा देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा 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 देव माझा माझा मी देवाचा। देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा। देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा। हीच माझे सत्यवाचा, हीच माझे सत्यवाचा, हीच माझे सत्यवाचा, हीच माझे सत्यवाचा। देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा। देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा। देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा। देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा।
साधूंचं ब्रीद आहे. साधू महात्मे म्हणतात देवापेक्षा वेगळं माझं या जगात कोणी नाही आणि मी देवापेक्षा वेगळा नाही, देव माझ्यापेक्षा वेगळा. हा, आपण मात्र भ्रमात आहोत. आपण म्हणतो बायको माझी माझी माझी, नवरा माझा माझा माझा. नाही नाही रे नाही कोणाचे कोणी, कोणीच कोणाचं नाही. आला एकटा जाल व्यक्ता, दुसरं तिसरं तुमच्या आपल्या बरोबर कोणी आलं नाही, कोणी घेऊन जाणार नाहीत. जर काही येत असेल तर परमात्म्याच्या सोबत तुम्ही आपण येतो, परमात्माच आपल्या सोबत शेवटी सुद्धा.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, हो तुका म्हणे तुला सोडविना कोणी।
एका चक्रपाणी वाचूनिया, एका चक्रपाणी वाचूनिया, काळाची उडी पडला बाजेवा, काळाची उडी पडल बाजवा.
एक चक्रपाणी वाचोनिया एक चक्रपाणी वाचोनिया कळती उडे पडल बाजवा ओ कळती उडे पडल बाजवा.
भ्रामक कल्पना मनातून काढून टाका. देवापेक्षा वेगळा सखा आपला कोणी नाही आणि देवापेक्षा वेगळं दैवत आपलं नाही. आपण सगळ्यांना दैवत मानतो, पण देवापेक्षा, आत्मस्वरूपी देवापेक्षा वेगळं दैवत आपलं कोणतंही नाही. आणि म्हणून त्यांना सांगावं लागलं की बाबा, भ्रांतीमूलक जीवन जगू नका. भ्रांतीमूलक जीवन जगत असाल तर मग मात्र हा देह सुद्धा वाया जाईल. इथपर्यंत आलो, इथपर्यंत आल्यानंतर जी काही आपल्याला मात्र ख्याती करायची आहे, परमात्मा भक्ती करायची आहे, ती सुद्धा या जन्मात होणार नाही. या जन्मात तुम्हा आपल्याला जर का हा देह भेटला असेल तर तो फक्त आणि फक्त भक्तिरसासाठी. पण भक्तिरस आपण चाखत नाही. ज्याप्रमाणे तापात फनफनलेल्या जीवाला त्या मलेरियाच्या गोळ्या गोड लागत, तद्वत आम्हाला आम्ही बी असं कडू वाटत आमले बी.
नाही.
माळा बी कडू, माळा टाकणार बी कडू, नाही का? हा, पण ज्याप्रमाणे तो ताप जावा असं जर वाटत असेल तर कडू दवा मात्र घ्यावी लागते आणि ती कडू दवा घेतल्यानंतर ताप गेल्या वाचून राहत नाही.
नाही.
तद्वत या ठिकाणी मात्र वाटतो कठीण परमार्थ, वाटतो कठीण पण आहे.
सोपा.
हा, प्रपंच वाटतो सोपा पण आहे.
कठीण.
हा, पण आमची मात्र तिथे बुद्धी मारली जाते. आम्हाला गोड काय वाटतं माहिती का? विष विषयाचा परिपाडू, विष स्वरूप विषय आहे त्याचा आम्हाला परिपाळ आहे, आम्ही तिथे चिटकतो, जुडतो, पण गोड असलेल्या परमार्थाकडे जात नाही. गोड परमार्थ तो कडू जीवाशी जाहला. जीवाला गोड असलेला परमार्थ गोड लागत नाही.
नाही.
का लागत नाही? का लागत नाही याचा काही अर्थ तुमले माहिती ती होई चौदा वरी सुई घ्या. हा, एवढं तेवढं राया तोया ते माहिती होई का थोडस बी माहित नाही?
आपल्याकडे एवढ्याशा पेटीमध्ये कितीतरी प्रकारचे दागिने भरून तो पेटीवाला येतो. डोये बुगड नाही का, कानातलं नाकातलं. तो उन्हा म्हणजे तुम्ही डोळ्याला इलेतच का जाय भो पुढे, मन पिंटील लिहू, मन सोनील लिहू नाही का, मन नातले लिहू, मन आंडेरले लिहू, काय लिहिणं ओरिजिनल का डुप्लिकेट? काय लिहिणं डुप्लिकेट. डुप्लिकेट गली गली मा फिरस आणि ओरिजिनल न दुकान आहे. हा, आम्ही दुकानवर काही जातत नाही, गली गली फिरणार ना, नाही का. हा, संत महात्मे म्हणतात एका जनार्दनी मांडिले दुकान,
देतो मला विना सर्व वस्तू, देतो मला विना सर्व वस्तू, ओ देतो मला विना सर्व वस्तू, देतो मला विना सर्व वस्तू.
एका जनार्दनी मांडिले दुकान देतो मोलावीन. अजून सोपं करून सांगतो, लक्षात येईल. आपल्याकडे एवढं भौतिकतेने नटलेला भारत नव्हता. अगोदर दवाखानेही नव्हते. ते राम मंदिरच्या बाजूला एक दवाखाना होता अंमळनेरमध्ये मोठा, प्रताप शेठांनी बनवलेला. त्याच्यापेक्षा वेगळे दवाखाने नव्हते. मग जर का काही छोटा मोठा जखमा झाल्या, तुम्ही त्या जखमेवर काय लावायचे? काय लाय? यशने ते गावठी बी देखील हा, ज्यासनी देखील नाही त्यासले काय माहिती गावठी नाही का?
गावठीन पाला.
मग जे गावठी लावायचे त्यांना दवाखान्यात जायची गरज पडायची नाही. आता ती गावठी जर तुमल्या औषध मा सांगी तुम्ही तिनं मोल करशात का? काय बाबा. आणि जर तीच गावठीने बाटलीवर तुमले अशी पॅकेट मग फिट करी संधीनी दीडशे रुपया काय करशात? पटकन इकतली शात, बोलावत बी नाहीत, किंमत वाचिली शात, पैसा दिदी शात. पण आजीनी जर सांगा भाऊ फुकट माये गावठीले चुईले लाईले चांगला होई जशी, आजील सांगे आजी तुला काही समजस का? धनुर्न इलेक्शन देणं पडी कसा ना? हा, आमले बी धनुर होई जायले धनुर संसारना धनुर जेल जेल व्हायले तेल साधून इलेक्शन काही पचत नाही. तो म्हणूस नाही तटे मोठा मंडप होई तटे जासूत आम्ही दाखला मंडप मग काही टाया बटत नाही. सगळ्यांची एक मानसिकता झालेली आहे. संत महात्मे म्हणतात एकांतात बसावं लागेल, साधूचा आणि आपला संवाद साधावा लागेल, आणि जोपर्यंत संवाद साधता येणार नाही तोपर्यंत भ्रांती मिटणार. अहो काय सांगावं, म्हणे बाबा मी गुरु करली ना तर कस काय करा भाऊ? म्हणे ऑनलाईन करा. गुरु बी ऑनलाईन व्हायला लाग्या. म्हणतं कस काय हो? म्हणे तेच नाही ॲडव्हर्टाईज येईल होती आणि त्यांना मग ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा नव्हतं. रजिस्ट्रेशन करली ना आणि मन नाव त्यांनी वाचताच तर त्यांनी मंत्र वाटलाय तिना. ऑनलाईन गुरु ऑनलाईन लग्न बी करल्या, पोर पॅरिसले आणि पोऱ्या लंडनले. चाली चालणार नाही. ज्याप्रमाणे तुमचा संसार हा एकोप्याचा आहे, जोपर्यंत स्त्री आणि पुरुषाचा एकोपा नाही तोपर्यंत प्रपंच स्थापला जात नाही. तद्वत गुरु आणि शिष्याचा एकोपा नाही तोपर्यंत ज्ञानाचा विषय कळणार नाही. विठ्ठल विठ्ठल. ज्याप्रमाणे घरामध्ये तुम्ही मात्र उज्ज्वल असा स्वयंपाक बनवला, चविष्ट असं स्वादिष्ट असं पक्वान्न बनवलं. आता आम्ही सकाळी उठताच बरोबर वास शिरा आहे शिराना, ते शिराना वासनेच उठाडा आमले, नाही ते आमना बी डोया उघडे नाही. कोणी उठाड? शिरावाला बी खुश होई राहणार, बरा बनेले बुवा.
एखाद्या वस्तूचा सहज जरी विचार मनात आला तर तो विचार तुम्हा आपल्याला तिथपर्यंत नेतो. मग आमच्या उद्धाराचा विचार आमच्या मनात तयार व्हायला पाहिजे का नको? उद्धाराचा विचार ज्याच्या मनात तयार झाला त्याच्यासाठी आयता गुरु घरी येतो, गुरु शोधायला जावं लागत. हा, पण आमना बाणत पण आहे, आम्ही आता धुंड तत धुंड कथबी धुंड तसा पशिष्य सर बटी सांगणं पण नका आता तथ देखास. मी कवयस ना बोबा माराय ना मनखेडे कोणी देखत सुद्धा नाही. बिचारा माल समायलो ना त्यांकडे देखास बटा ना. व्यंग झालं की आकर्षण, व्यंगाच्या ठिकाणी आकर्षण आहे, पण अव्यंग असलेला माझा परमात्मा त्याच्याकडे कोणाचंही आकर्षण नाही. म्हणून संत महात्मे सांगतात की बाबा इकडे तिकडे पाहू नका, तुका म्हणे लक्ष लावून अंतरी तोच अधिकारी पंढरीचा किंवा मोक्षाचा. मोक्षाचे अधिकारी होण्यासाठी तुम्हा आपल्याला हा नरदेह भेटला आणि या नरदेहामध्ये इकडचा तिकडचा विचार टाकू नका. विचार टाकायचा असेल तर सद्गुरुनाथांचा विचार मनात टाका. आणि ज्या दिवशी सद्गुरुनाथांचा विचार तुमच्या आपल्या मनात येतो त्या दिवशी विशेषत्वाने तुमचं आपलं जीवन बदलून जातं. हा, कारण संतांनी सांगून ठेवलेलं आहे की बाबा तुमच्या आपल्या जीवनात सद्गुरू आले.
सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय.